एको मैं मंद मोह बस कुटील हृदय अज्ञान. मी तर अज्ञानी आहे, वानर आहे साधा, मी कुटील हृदयाचा आहे, मी काहीच नाही आहे. परंतु तुम्ही तर दीनबंधू दीनानाथ आहात ना, मग तुम्ही कसं बरं मला विसरलात? तुम्ही मला विसरू नका, यापुढे तरी तुम्ही मला कधी विसरू नका, जवळ करा. असा टाहो फोडत ज्यावेळी श्री हनुमंताने लोटांगण घालायला सुरुवात केली त्याच्या आराध्य देवतेला, त्याला जन्म जन्मांतरामध्ये ज्यांनी आराध्य मानलं होतं अशा प्रभू श्री रामचंद्रांना, तेव्हा रामचंद्र सुद्धा मनामध्ये गहिवरले आणि आलिंगन दिलं हनुमंताला आणि भेट झाली, दोघं जणू एक झाले. आणि मग खूप वेळ चर्चा झाली. अतिशय नम्रपणाने, विनम्रतेने खाली झुकून प्रभू श्रीरामांच्या चरणाकडे पाहून हनुमंताने जी बोलणी केली त्यानुसार प्रभू रामचंद्रांनी किष्किंधामध्ये जाऊन वालीचा वध केला, सुग्रीवाला राज्यपद दिलं, त्याची मित्रता स्वीकारली. हे सगळं राजकारण आहे ना खरं तर. हे सगळं हनुमंताने श्रीरामांना एक प्रकारे कन्व्हिन्स केलं, पटवलं. जी पहिली भेट झाली श्रीरामांची आणि हनुमंताची, त्याविषयी बोलताना श्रीरामांनी लक्ष्मणाजो असं उद्गार काढलेले आहेत की ज्याचा वाल्मिकी रामायणामध्ये उल्लेख आहे, इतरही काही ग्रंथांमध्ये उल्लेख आहे, की हा विलक्षण बुद्धिमान मनुष्य आहे आणि सगळे वेदाचा अभ्यास केलेला आहे आणि आयुर्वेद वाचलेला आहे, सामवेद बघितलेला आहे यांनी. ह्याचं कारण हे सगळं केल्याशिवाय, वाचल्याशिवाय, याच्या अध्ययनाशिवाय, प्रकांड पंडित्य मिळवल्याशिवाय हा इतका सुरेख बोलू नाही शकत, शक्य नाही याच्या अभ्यासाशिवाय असं बोलणं. हा व्याकरणाचा पण गाढा अभ्यासक आहे, पूर्ण व्याकरण हा कोळून प्यायलेला आहे. कारण त्याच्या प्रदीर्घ काळ यांनी माझ्याशी बोलणी जी केली त्यामध्ये एकही शब्द याचा वावगा नाही गेला, एकही अपशब्द याच्या तोंडातून आलेला नाही. असे उद्गार पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी, अवध नरेश श्रीरामांनी लक्ष्मणाकडे, धाकट्या भावाकडे हनुमंताविषयी काढले. हनुमंत वानर होता का आपल्या मनामध्ये येतं अनेक वेळा. तो वानर ह्या शब्दाची उत्पत्ती काय आहे? व वा आणि नर, म्हणजे नराला काही विशेषण लावलेलं आहे त्यांनी. हा विशेष नर होता.
काही ठिकाणी अशी कथा सांगितली जाते की एक राजकन्या होती आणि तिला तिच्या वडिलांनीच तिच्या काही गडबडीमुळे शाप दिला की पुढच्या जन्मी तू माकडीण होशील तुझ्या चंचलतेमुळे. मग ती अंजनी आणि तिचा पुत्र हा, म्हणून त्याला वानर म्हटलं. काही ठिकाणी असं म्हटलंय की तो वनात राहत होता आणि वनामुळे कंदमुळे खात होता, वनात जे काही आहे ते खात होता, म्हणून त्याला वानर नाव पडलं. काही ठिकाणी असं म्हटलं गेलेलं आहे की आज जसं जंगलामध्ये राहणाऱ्यांना आदिवासी म्हटलं जातं, वनवासी म्हटलं जातं, गिरिजन म्हटलं जातं, तसं त्या काळामध्ये काही ग्रंथांमध्ये असं म्हटलेलं आहे की हा राजा होता, राजघराण्यातला होता आणि त्याच्या जो ध्वज होता त्याच्या घराण्याचा, त्याच्यावर वानर होता, म्हणून हे वानर वंश. कथा काही सांगूत प्रतीक म्हणून पाहिलं, वानर म्हणून गृहीत धरला तर प्रकांड पंडित होता हे लपून राहिलेलं नाही. श्रीरामांनी स्वतः ग्रंथांमध्ये रामाच्या तोंडी घालण्यात आलेले आहे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे. त्यामुळे अशा ह्या हनुमंताने रामाला जणू कन्व्हिन्स केलं आणि आपला जो स्वामी होता, ज्याचा तो दूत होता, त्याच्याशी संपर्क, त्याच्याशी संधान बांधून दिलं आणि सुग्रीवाला राजा केला रामांनी किष्किंधेचा, वालीचा वध केला. आणि मग असं म्हटलं गेलंय की राजा झाल्यानंतर इतक्या दिवसाचा वनवास संपला, त्रास संपला, राज्य संपन्न असलेल्या किष्किंधा नगरी आपल्या हातामध्ये आली. त्यामुळे सुग्रीव विसरला जणू का आपल्याला रामाने राजा केलं, नेमकं काय आपलं कर्तव्य आहे, आणि तो सुखासीन झाला. अशा वेळी हनुमंत खरं त्याचा मुख्य होता ना, असिस्टंट होता, सल्लागार होता, प्रधान होता, आजच्या भाषेत मिनिस्टर होता मुख्य असं म्हणूया. तो नाही सुखामध्ये थांबला, तो स्वामी भक्त होता, त्याला सगळ्या लीलांच्या पार तो होता. म्हणून त्याने अतिशय सुरेख शब्दांमध्ये पण कान उघडणी केली राजा सुग्रीवाची. आणि मग सुग्रीवाने ताबडतोब हालचाल केली, सैन्य जमवलं, वानरसेना एकत्र केली आणि म्हटले रामाला सांगितलं, हे भगवान, तुम्ही म्हणाल तसं करायला आम्ही आत्ता तयार आहोत. आणि मग पुढे एकत्र आले सगळेजण. पण त्यांच्यामध्ये एक जण असा होता त्याला दिव्य दृष्टी होती. त्याला तिकडे लांबवर लंकेमध्ये जानकी आई आहे आणि ती अशोक वाटिकेमध्ये आहे, रावणाच्या ताब्यात हे स्वच्छ दिसलं. मग आता काय करायला पाहिजे, तिथे जाऊन पूर्ण माहिती करून आली पाहिजे. पण रामाने आज्ञा दिली की आता तिथे जा, सगळी माहिती घेऊन या.
पण आता जायचं कसं पलीकडे? 100 योजने दूर अशी भाषा आहे, असा समुद्र पार करायचा आहे. त्यावेळेला काही विमान नव्हतं, समोर बोट पण कोणती नव्हती, असती तरी उडवून दिली असते पलीकडच्या शत्रूने. तर मग कसं जायचं पलीकडे? एवढं उड्डाण मोठं कोण घेऊ शकेल? सोपं नाही ना. आणि एकीकडे हनुमंत पूर्वीचं आठवलं तर ऋषींनी शाप दिला होता त्याला, तू विसरशील तुझी ताकद, का तुझी ताकद तू चुकीच्या गोष्टीमध्ये खर्च करतोय, झाडं तोडतोय, आश्रम तोडतोय, घरं तोडतोय, तोडफोड करतोयस. योग्य वेळी तुला योग्य मनुष्य आठवण करून देईल आणि तुझा अवतार ज्या कामासाठी आलाय त्या महत् कामासाठी मदत पडून तुझी ताकद तुला परत मिळेल, हा शाप तुला मी देतोय, असं ऋषींनी सांगितलं होतं. त्यामुळे हा महानायक असलेला हनुमंत बलदंड बलभीम विसरला होता स्वतःची ताकद. म्हटलं बापरे, कसं जाईल पलीकडे कोणी. आणि मग सगळ्यांमध्ये जांबवंत होता, तर सांगितलं अरे काय करतोयस, तुझ्यात ताकद आहे, जा उड्डाण घे आणि पलीकडे जा, तू जाऊ शकशील लगेच. आधुनिक वाल्मिकी ज्यांना म्हटलेलं आहे त्या गदिमांनी फार सुंदर शब्दामध्ये म्हटलंय, गीत रामायणामध्ये सुधीर भाऊंनी म्हटलंय, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान. ते गीत डोळ्यासमोर आणा, नजरेसमोर आणा, ऐका. त्यात कसं वर्णन केलंय हनुमंताचं, गदिमांनी सगळं जे कथेत सांगितले तेच वर्णन केलेलं आहे. त्यांनी जन्मल्या जन्मल्या काय केलं, कसा हल्ला केला, इंद्र कसा आला, देवादिदेव कसे आले, पवन राजा मग कसा रागावला हा मूर्छित पडल्यावर वगैरे वगैरे. आणि मग स्वतःच्या शक्तीची परत जाणीव झालेला बलभीम हनुमंत उड्डाण केलं. सोपं नव्हतं पलीकडे जाणं. एक नागदेवता मध्ये आली, तिने अडवलं. पण हा कपिवर महाबुद्धिमान होता, उत्तम वकील होता ना तो, त्याने कन्व्हिन्स केलं त्या आईला. पुढे गेला, राक्षसी आड आली, महाबलाढ्य राक्षसी, रावणाची नातलग असती. तिथे बोलून भागणार नव्हतं, युक्तिवाद चालणार नव्हते, धर्म चालणार नव्हता. मग जिथे धर्माने काम होणार नाहीये त्या ठिकाणी काय करायला लागेल? जिथे भाषेने काम चालणार नाही ते प्रसंगी मारामारी करावी लागेल, युद्ध करावं लागेल. ज्याला जी भाषा समजते ती भाषा दिली पाहिजे, हे समजणारं ज्ञान हनुमंताकडे होतं, ज्याला व्यावहारिक ज्ञान म्हणतात. तिचा मास्टर ब्लास्टर होता, त्याने वध केला राक्षसिणीचा आणि हा पलीकडे गेला.
तिथे सुद्धा काही स्वागताला हार तुरे घेऊन कोणी उभे नव्हते. द्वारपालिका होती एक महाभयंकर राक्षसी असं वर्णन आहे. याचा अर्थ राक्षसी टीमची टीम असणार ना, असं काही थोडंच आहे रावणाची लंका आणि आओ जाओ तुम्हाला घर. प्रचंड सैन्य असणार. सुरुवातीला वर्णन केलेलं आहे, द्वारपाल राक्षसीन प्रचंड ताकदवान, तिला कित्येक हात, तिला कित्येक पाय, कुठे उडत. ह्याचा अर्थ काय? तिच्या हातामध्ये भरपूर सैन्यबळ होतं, अस्त्र होती, शस्त्र होती, सगळी साधन सामुग्री होती. त्याला एकट्याने गारद करून टाकलं. आणि मग त्याने छोटासा मनुष्य, छोटासा रूप घेतलं, एकदम छोटा. याच्यावर उडी मार, त्याच्यावर उडी मार, कोणाला दिसत नाही. मग असं म्हटलं की बिभीषणाकडून त्यांनी पत्ता घेतला <clears throat> आणि तो अशोक वाटिकेमध्ये गेला. तर कसं जायचं डायरेक्ट समोर सीतामाईच्या? दिसले का झाडाखाली बसलेली सौंदर्यवती, परंतु थकलेली, मानसिक त्रास असलेली अशी दिसतीये. तीच ती आपली आई, तरी लक्षात घेतलं, तीच ती जानकी माता. आणि मग पुढे तिला तो पटकन शरण गेला, तिला वंदन केलं, त्याच्या रीतीने उत्कृष्ट डाव केला. ती कसं ओळखणार की हे रावणानेच पाठवलं असेल कोणी मायावी, म्हणून त्याने रामाची गीतं गायला सुरुवात केली झाडावर बसून. तर राम हा शब्द उच्चारायला सुद्धा काहीतरी लायकी लागते, कोणाच्या तरी तोंडून राम शब्द येत नाही ना. त्यामुळे राम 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 म्हणत कोणतरी सुंदर गीत म्हणतोय रामाचं, म्हटल्यावर तो रामदूतच असणार. हे सीतेला कळेल, हे कळण्याची बुद्धी होती हनुमंताकडे. मग पुढे सीतामाईची त्याची भेट झाली. पुढचं पुढच्या कथामध्ये बघूया. नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ. खूप खूप धन्यवाद. जय गोमाता. वंदे मातरम.